कुष्ठरोग निर्मूलनाच्या दिशेनं मोठं पाऊल उचलण्यात आलं असून 2027 पर्यंत कुष्ठरोगाचा प्रसार पूर्णपणे शून्यावर आणण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. आता 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर दरम्यान कुष्ठरोग शोध मोहीम राबवली जाणार असून तब्बल 35 लाखांहून अधिक लोकांचं आरोग्य सर्वेक्षण केलं जाणार आहे. कुष्ठरोगाचा प्रसार 2027 पर्यंत पूर्णतः शून्यावर आणण्याचं लक्ष ठेवून जिल्हा प्रशासनानं महत्त्वाची मोहीम हाती घेतली आहे. कुष्ठरोग शोध मोहीम 2025 ही मोहीम 17 नोव्हेंबरपासून सुरू होत असून 2 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. या काळात जिल्ह्यातील 100% ग्रामीण भाग आणि 30% शहरी जोखीमग्रस्त क्षेत्रांची तपासणी केली जाणार आहे. या मोहिमेत एकूण 35,94,493 लोकसंख्येची तपासणी केली जाणार असून यासाठी 2684 पथके आणि 537 पर्यवेक्षक कार्यरत राहतील. प्रत्येक पथकामध्ये एक आशा कार्यकर्ती, एक पुरुष आरोग्यसेवक आणि स्वयंसेवक असेल. स्त्रियांची तपासणी स्त्री सदस्य तर पुरुषांची तपासणी पुरुष सदस्यांकडूनच केली जाणार आहे, असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. कुष्ठरोग हा मायकोबॅक्टेरियम लेप्री या जीवाणूंमुळे होणारा संसर्गजन्य आजार आहे. संसर्गिक रुग्णाच्या खोकल्यातून किंवा शिंकण्यातून हे जंतू हवेमार्गे पसरू शकतात. या रोगाचा अधिशयन काळ साधारण 3 ते 5 वर्षांचा असून काही रुग्णांमध्ये हा कालावधी 30 ते 40 वर्षे इतकाही असतो. सध्या या रोगावर कोणतीही लस उपलब्ध नाही. जिल्हा कुष्ठरोगमुक्त करण्यासाठी प्रशासनानं सर्व नागरिकांनी तपासणी पथकांना सहकार्य करावं, असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी केलं आहे. योग्य वेळी निदान आणि उपचार हेच कुष्ठरोगमुक्त समाजाकडे नेणारं प्रभावी साधन आहे.